करू पण हे तुमची सूचना महत्वाची आहे की आता शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढे त्या ठिकाणी गुंठे पडणारच आहे तर जी एस येणार आहे आपण त्याला गुंठेवारी काय सॉरी तुकडेबंदी कायद्यातनं तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे भागामध्ये या भागात पुढं तुकडेबंदी कायदा राहणार नाही म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही गावठाण्याच्या दोनशे मीटरपर्यंत राहणार नाही प्राधिकरणामध्ये राहणार नाही तो तुकडे बंदी कायदा जो आहे तो आपण निरस्त करतोय पण पुढच्या काळात एसओपी पाळावी लागेल तुकडा झाला तरी तुकडे बंदी कायदा आहे पण या एसओपी न पुढच्या काळात रेग्युला करता येईल एवढंच या ठिकाणी निर्णय होय शहरामध्ये करणार जेवढे नियोजन प्राधिकरण आहे पी एनएमआरडीए एन एम आर डी ए पंचायत महानगरपालिका सर्विकडे तुकडे बंदी कायदा हा गुंट्यापर्यंत निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी एसओपी तयार करणार त्या एसओपी प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार अध्यक्ष महोदय